सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या ओझरवासी हे कचऱ्याच्या समस्येनं चांगलेच त्रस्त झालेले आहे. ओझर शहरामध्ये अक्षरशः कचऱ्याचे डोंगर उभे राहत आहेत. दिवसेंदिवस ओझर शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. साहजिकच त्यामुळे कचऱ्यांचा देखील प्रचंड साठा निर्माण होतो आहे. कचरा डेपोची क्षमता संपुष्टात आल्यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे अक्षरशः भले मोठे डोंगर उभे राहत आहे. शहरातच कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची नामुष्की नगर परिषदेवर आली आहे आणि याच कचऱ्यामुळे सर्वत्र दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालंय. कचऱ्याच्या उग्र वासानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. तसेच कचरा डेपोमुळे आजारांना देखील निमंत्रण मिळत आहे. नगर परिषदेला कचऱ्याच्या विल्हेवाटीसाठी पर्यायी जागा उपलब्ध नसल्यामुळे शहरातच कचऱ्याचे ढीग जमा होत आहेत. गावातील आजी माजी नेते मंडळी याकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्यामुळे कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागणार कसा, असा सवाल सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे लक्ष देऊन कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. दरम्यान या सर्व संदर्भात आमदार दिलीप बनकर यांनी आपलं मत स्पष्ट केलं आहे.
तो त्या ठिकाणी मार्गी लागले. दुसरा घनकचरा प्रकल्पाच्या संदर्भात इथून आपण ठराव करून शेजारी पिंपरीला या ठिकाणी जागा आहे, तो प्रस्ताव आज कलेक्टर साहेबांकडे त्या ठिकाणी पडलेला आहे. तिथल्या लोकांचा थोडासा विरोध असल्यामुळं ती जागा आपल्याला अजून आपल्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी मिळाली नाही. याच्यालाही आपण या ठिकाणी आज सांगितलं का त्यांची जी तिथे घाणटाकीजवळ जागा आहे त्या ठिकाणी पूर्वी पूर्ण कचरा त्या ठिकाणी जात होता, तर ती जागा जर आपल्याला उपलब्ध करून दिली तर त्या ठिकाणी सुद्धा घनकचऱ्याचा प्रकल्प त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो. मग कोणत्या बाहेर गावाला गेलं तर त्या ठिकाणी त्याचा वास जर आला, दुर्गंधी आली तर ते गाव ते सहन करणार नाही. एक तर आपल्याला घाणटाकीजवळ त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली पाहिजे किंवा ती पिंपरीची जागा आहे त्या जागा मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आणि तो जर जागा आपल्याला मिळणे यशस्वी झालो तर घनकचरा सुद्धा मोठा प्रकल्प आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. त्या दृष्टिकोनातून तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
ओझर शहरात ठिकठिकाणी पसरलेल्या कचऱ्यांच्या ढिगांमुळे ओझर शहराची प्रतिमा मलिन होत असून पावसाळ्यात या कचऱ्याचा मोठा त्रास नागरिकांना सहन करावा लागणार आहे. तसेच कचऱ्यामुळे आजारांना देखील निमंत्रण मिळत असल्यानं लवकरात लवकर या कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी सर्वसामान्य ओझरवासियांमधून केली जात आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.